श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. अकरा अकराचं पोर्टल उघडलेलं आहे. अकरा तारखेपासून हे पोर्टल उघड उघडणार आहे. अकरावा महिना आहे, म्हणजेच या अकरा अकरा हे फक्त एक पोर्टल नाही आहे, हे हा फक्त एक दिवस नाही आहे, तर ही एक एनर्जी आहे आणि जी एनर्जी आपल्याला इच्छा पूर्ण करण्यासाठी हेल्प करत असते. आता काही काही लोकं प्रत्येक वेळेला असं आपल्याला कधी कधी घड्याळामध्ये किंवा मोबाईलमध्ये किंवा कुठेही गाडीवरती, गाडीच्या नंबर प्लेटवरती आपल्याला अकरा अकरा जर दिसलं तर आपण आपल्याला युनिवर्स आपल्याला काहीतरी हेल्प करण्याचा प्रयत्न करतो आहे, काहीतरी युनिवर्स आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की तुमचे मार्ग मोकळे होत आहेत किंवा तुमची तुम्ही जे आत्ता मॅनिफेस्ट करताय त्या टाईममध्ये तु-, तुम्ही जे मॅनिफेस्ट करताय ते पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या मनामध्ये आत्ता जे चालू आहे ते पूर्ण होणार आहे, असा त्याचा संकेत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे, जो एक उपाय सांगणार आहे त्या उपाय तो उपाय करताना तुमची इच्छा क्लिअर हवी किंवा एकाच इश एकाच इच्छेसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि ती इच्छा तुमची क्लिअर हवी आहे की हा हीच इच्छा माझी पूर्ण करायची आहे किंवा त्या इच्छेबद्दलचं तुमचं विजन स्ट्रॉंग असलं पाहिजे की म्हणजे मला हा हीच इच्छा माझी मला पूर्ण करायची आहे. तर आणि ह्या हा उपाय करताना कोणत्या कोणत्या चुका तुम्हाला करायची नाही आहेत ते त्यासुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. याच्यासाठी या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक पणती, पणती किंवा कॅन्डल. जर कॅन्डल नसेल तर पणतीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आपल्याला फक्त त्या अग्नीचा हे करायचा आहे, वापर करायचा आहे, म्हणजे अग्नीकडे आपल्याला बघायचं आहे म्हणून एक पणती लागणार आहे, एक कोरा कागद व्हाईट कलरचा, एक ब्ल्यू पेन आणि थोडीशी मध लागणार आहे. मध थोडीशी चमच्यामध्ये घेतली तरीसुद्धा चालेल, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही बॉटल घेऊ शकता किंवा चमच्यामध्ये थोडीशी मध आपल्याला लागणार आहे. आणि त्याच्यासोबतच लागणार आहेत अकरा तांदूळ, अख्खे तांदूळ अकरा अकरा लागणार आहेत. हे सगळं साहित्य तुम्हाला तुमच्या घरामध्येच अवेलेबल होईल असं आहे. तर सुरुवात करूया उपायाला. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अकरा नोव्हेंबरला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दिवस असं नाही की अकरा वाजून अकरा मिनिटांनी करा किंवा सकाळी संध्याकाळी करा, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त अकरा नोव्हेंबरलाच करा, म्हणजे अकरा तारखेलाच हा उपाय करा. आता आपल्याला काय करायचं आहे, त्या व्हाईट कलरच्या पेपरावरती आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, जसं की मी माझ्या आयुष्यामध्ये खूप सफल आहे, मला चांगली नोकरी मिळालेली आहे आणि मी खूप खुश आहे. अशा एक दोन वाक्यांची एक इच्छा आपल्याला बनवायची आहे. जसं एका म्हातारीने वरदान मागताना जसं तीन इच्छा एका एका विशमध्ये मागितल्या, तशा पद्धतीने आपल्याला इच्छा लिहायची आहे. किंवा मा माझ्याकडे खूप पैसा आहे आहे आणि मी सुखसमाधानी आयुष्य जगत आहे, अशी इच्छा लिहा. अशी आपली एक इच्छा लिहिल्या लिहून झाल्यानंतर त्या कागदावरती आपल्याला जे आपण अकरा तांदूळ घेतलेले आहेत त्या तांदळाला मधामध्ये डीप करून त्या तांदळाचं सर्कल आपल्याला त्या कागदावरती बनवायचं आहे. म्हणजे जी इच्छा आपण लिहिलेली आहे त्या इच्छे लिहिलेल्या इच्छेच्या खालीच आपल्याला ते तांदळाचं सर्कल बनवायचं आहे.
आता हे सर्कल बनवत असताना आपल्याला काय करायचं आहे, तो सर्कल हाताने किंवा बोटाने तो पेपर खराब होऊ नये म्हणून एखाद्या पेन्सिलच्या टोकाने किंवा एखाद्या टोकदार वस्तूने तुम्हाला ते तांदूळ त्या मधामध्ये डीप करून एक एक तांदूळ त्या पेपरावरती लावायचा आहे आणि सर्कल छोटंसं सर्कल बनणार आहे. पण ते एक एक तांदूळ जेव्हा तुम्ही लावाल तेव्हा तुम्हाला तुमची जी विश लिहिलेली आहे ती विश बोलायची आहे की म्हणजे जी विश लिहिलेली आहे ती बोलत बोलत ते सर्कल पूर्ण करायचं आहे. आता सर्कल पूर्ण झाल्यानंतर तो कागद तिथेच आपल्यासमोर ठेवायचा आहे. त्याच्या बाजूला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, दिवा किंवा कॅन्डल लावायचे आहे. पण दिवा लावण्याच्या आधी एकदा मोठा श्वास घ्यायचा आहे. श्वास घेतल्यानंतर मनामध्ये आपली जी विश आहे ती बोलायची आहे. विश बोलल्यानंतर ती व्हिज्युअलाइजसुद्धा करायची आहे आणि नंतर श्वास सोडताना तो दिवा आपल्याला लावायचा आहे. श्वास सोडताना दिवा लावल्यानंतर तो दिवा तसाच त्या कागदाजवळ ते जळून द्यायचा आहे. जोपर्यंत तो दिवा जळतोय किंवा जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही तो कागद तो दिवा पाच मिनिटांनं किंवा दहा मिनिटांनं सुद्धा एखाद्या चमच्याने किंवा चमच्याने विझवू शकता. जरी तुम्हाला विझवायचं नसेल तर जोपर्यंत तो दिवा जळतोय तोपर्यंत तो कागद तिथेच ठेवा. त्याच्यानंतर दहा मिनिटांनी किंवा पाच मिनिटांनी पंधरा वीस मिनिटांनी तो कागद आहे तो काय करायचा आहे, जे तांदळाचं सर्कल आहे आणि जे आपण लिहिलेले आहे इच्छा त्याच्यामध्ये त्या सर्कलच्या मध्ये कापायचं आहे. कापल्यानंतर जो विश लिहिलेला कागद आहे, विश लिहिलेला कागद वेगळा होईल आणि सर्कलचा कागद वेगळा होईल. तर विश लिहिलेला जो कागद आहे तो फोल्ड करायचा आहे आणि जेव्हा तुम्ही झोपाल तेव्हा तो कागद तुम्हाला आपल्या पिलोखाली ठेवून झोपायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही झोपाल तेव्हासुद्धा तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे की ती इच्छा तुमची पूर्ण झालेली आहे आणि ती फिलिंग आणायची आहे की युनिवर्स आता माझी इच्छा पूर्ण करत आहे आणि तुम्हाला खूप आनंद झालेला आहे, असं व्हिज्युअलाइज करत झोपायचं आहे. जेव्हा तुम्ही ती विशचा तो विशचा कागद तेव्हा तुम्ही फोल्ड करून उशीखाली ठेवाल तेव्हाच तुम्हाला एक एनर्जेटिक वाटेल, एनर्जी आल्यासारखी वाटेल किंवा तुमची एनर्जी शिफ्ट झाल्यासारखी तुम्हाला वाटेल. दुसऱ्या दिवशी सकाळी तो कागद तुम्हाला घरामध्येच एखाद्या मातीचा झा झाडाचं रोपटं असेल किंवा मातीचं कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही दाबून ठेवू शकता किंवा झाडाखाली कुठेही बाहेर तुम्हाला जर ज वेळ असेल किंवा जर तुमच्याकडे तशी सोय असेल तर बाहेर तुम्ही पाण्यामध्ये वाहून पाण्यामध्ये सुद्धा ते सोडू शकता किंवा एखाद्या मातीच्या घराबा घराबाहेर जरी माती असेल, गार्डन असेल, त्या मातीमध्ये सुद्धा तुम्ही ते दाबून टाकू शकता. आता जो तो तांदूळ चिकटवलेला जो कागद आहे, जो सर्कलवाला कागद आहे, तो सुद्धा तुम्ही त्याच वेळी तो ते तांदूळ काढून तुम्ही ते बाहेर कुठेही टाकू शकता किंवा पाण्यामध्ये सोडू शकता. त्या कागदासोबतसुद्धा तुम्ही ते पाण्यामध्ये सोडलं तरीसुद्धा चालेल किंवा तो कागद तो ते तांदूळ काढून तुम्ही बाहेर गॅलरीमध्ये टाकू शकता. टाकताना फक्त बोलायचं आहे की माझी विश पुरी झाली पूर्ण झालेली आहे, माझी इच्छा युनिवर्सने पूर्ण केलेली आहे, असं बोलत तुम्हाला ते तांदूळ टाकायचे आहेत. टाकल्यानंतर तो कागदसुद्धा तुम्ही फाडून डस्टबिनमध्ये फेकून देऊ शकता.
आता यामध्ये कोणत्या चुका तुम्हाला करायच्या नाहीत ते मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्टमध्ये म्हणजे याच्यावरती तुम्हाला पूर्ण विश्वास ठेवून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याच्यावरती डाऊट घ्यायचा नाही आहे की होईल की नाही असं अजिबात मनामध्ये न आणता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ही इच्छा फक्त तुम्ही स्वतःसाठीच लिहायची आहे आणि एकच इच्छेसाठी हा उपाय करायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला असं वाटतं की माझं माझं सुख फक्त माझ्या मुलांच्यामध्ये आहे किंवा माझ्या मुलाच्या लग्नामध्ये माझं सुख खुशी आहे किंवा माझ्या मिस्टरांच्या प्रमोशनमध्ये माझे सुख आहे, तर तुम्हाला असं लिहायचं आहे की मला अशी गुड न्यूज मिळालेली आहे की माझ्या मिस्टरांचं प्रमोशन झालं किंवा मला अशी बातमी मिळाली आहे किंवा माझ्या मला माझ्या मुलाचं लग्न झालं आहे आणि मी खूप खुश आहे किंवा माझ्या मुलाचं लग्न ठरलं आहे आणि मी खूप खुश आहे, माझी इच्छा पूर्ण झाली, असंही तुम्ही लिहू शकता. पण तुम्हाला ही इच्छा फक्त स्वतःच्या स्वतःसाठीच लिहायची आहे. आणि तिसरी चूक करायची नाही आहे ती म्हणजे ज्या कोणती गो गोष्ट किंवा तुम कोणती इच्छा तुम्ही त्या कागदावर लिहिली आहे, कोणती इच्छा तुम्ही मॅनिफेस्ट करणार आहात हे अजिबात कोणालाही सांगायचं नाही. घरामधल्या व्यक्तींनासुद्धा ही गोष्ट कळू नये याची काळजी घ्यायची आहे. तेव्हाच हा उपाय तुम्हाला फलदायी ठरेल किंवा या उपायाचा तुम्हाला फायदा होईल. अशा छोट्या छोट्या उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छोट्या उपायासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.